मिरज तहसील कार्यालयातील रेकॉर्ड ऑफिसमध्ये जुनी कागदपत्र मिळवण्यासाठी गेल्यानंतर संबंधित कागदपत्र मिळणं म्हणजे शेतकरी आणि नागरिकांसाठी एक प्रकारे दिव्यच बनलंय. या प्रकरणी मिरजेच्या कर्तव्यदक्ष तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ मॅडम यांनी लक्ष घालून शेतकरी आणि नागरिकांची गैरसोय कशी कमी होईल आणि वारंवार हेलपाटे मारावे लागणार नाहीत याबाबत काय करता येईल या दृष्टीनं ठोस उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की मिरज तहसील कार्यालयात मिरज तालुक्यातील शेतीचे शंभर वर्षांहून अधिकचे रेकॉर्ड उपलब्ध आहे. शेतीबाबतच्या अनेक वादविवादासाठी शिवाय इतर कामासाठी या ठिकाणी जुने सातबारा, फेरफार, इनामपत्र आदी कागदपत्रे काढण्यासाठी दररोज शेतकरी आणि नागरिकांची गर्दी पाहावयास मिळत असते. या ठिकाणी असणारा कर्मचारी वर्ग संबंधितांना नक्कल मागणी अर्ज आल्यानंतर वेळेत कागदपत्र देण्यासाठी प्रयत्नशील असतो. मात्र कागदपत्रे शोधणं आणि ती अचूक शोधणं हे काम त्याहून अधिक कठीण असल्यानं शेतकरी नागरिकांना कागदपत्रे वेळेत मिळत नसल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. अर्थात यात या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा काही दोष असावा असं प्रत्यक्षदर्शी दिसून येत नाही, परंतु चहापानाकडे कमी आणि कर्तव्याकडे जास्त लक्ष दिलं तर शेतकरी नागरिकांना वेळेत कागदपत्र देण्याचं काम सोपं होईल असं वाटतंय. या ठिकाणी काम करणारे कर्मचारी अपुरे असल्याचंही बोललं जात आहे. किमान आहेत त्या कर्मचाऱ्यांनी तरी प्रामाणिकपणे काम करावं अशी शेतकरी आणि नागरिकांची अपेक्षा असली तरी खरोखरच या ठिकाणी कर्मचारी कमी पडत असतील तर मिरजेच्या कर्तव्यदक्ष तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ मॅडम यांनी या प्रकरणी गांभीर्यानं लक्ष घालून ठोस उपाययोजना करण्याची मागणी शेतकरी आणि नागरिक करत आहेत, जेणेकरून ग्रामीण भागातील येणाऱ्या शेतकरी आणि नागरिकांचा त्रास कमी होईल.